हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे पौर्णिमा आणि आज आहे Budh pornima. तर पौर्णिमेला, दर पौर्णिमेला माझ्या सगळ्या बऱ्याचशा सेवा असतात, कारण प्रत्येक दिवसाचं एक जसं वेगळं वेगळं महत्त्व असतं ना, तसं पौर्णिमेचं स्वतःचंच असं एक वेगळं महत्त्व आहे. जसं चंद्र सर्व कलांनी खुलून जातो पौर्णिमेला, तर तशा सर्व ज्या एनर्जीज असतात, सर्व ज्या पॉझिटिव्ह शक्ती असतात ना, तर त्या पौर्णिमेला खूप जास्त प्रमाणात प्रभावी असतात. तर म्हणून जितक्या आपल्याला सेवा पौर्णिमेला करता येतील ना, तितक्या छान सेवा आपण करायच्या आणि एक वेगळाच उत्साह सुद्धा आपल्यामध्ये येतो. तर सकाळची सर्व कामं असतात, त्यानंतर बऱ्याच गोष्टी असतात. तर हे लेपन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, तर लेपन कधी करायचं? हळदीचं लेपन हे मंगळवारी, शुक्रवारी, त्यानंतर मी आता गुरुवारी सुद्धा करते आणि पौर्णिमा, अमावस्या हे दोन्ही दिवशी सुद्धा लेपन करते. लेपनाने ना आपल्या घराचा जो प्रवेशद्वार आहे ना, तो वेगळाच खुलून जातो आणि सर्व पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येतात. तर आज फक्त देवपूजाच नाही तर सर्व देव मला व्यवस्थित उजळवायचे होते. तर देव पूर्ण जर जेव्हा मी हे सगळं काढते ना, तर तेव्हा एकूण एक गोष्ट मला स्वच्छ करायची असते. आणि ह्या एका एका गोष्टीसाठी म्हणजे हे दिसताना फक्त तुम्हाला एक दोन दोन मिनिटाचं किंवा तीन तीन मिनिटाचं दिसतंय, पण ह्याला एकेका गोष्टीला मला दोन दोन तास, तीन तीन तास कधी कधी लागतात. आणि अशा अशा प्रकारे जेव्हा मी देवपूजा करते ना, संपूर्ण सगळं स्वच्छ करून, तेव्हा फक्त आणि फक्त देवपूजेलाच दोन ते तीन तास जातात.
तर हे बघा, हे जे तांदूळ असतात हे पण मी पौर्णिमेच्या दिवशीच बदलते. देव जेव्हा असे पूर्ण स्वच्छ, देवांची भांडी, परत जे पण दिवे, सगळं जेव्हा असं संपूर्ण स्वच्छ होतं ना तेव्हा एवढं प्रसन्न वाटतं ना पूजा करायला. तर मी तर खूप विचार करते की आता मंदिरात आणखीन म्हणजे देवघरात आणखीन आता एक्स्ट्रा काही आणणार नाही, काही आणणार नाही. पण माहीत नाही देवाची काय इच्छा असते आणि खूप काही ना काही माझ्या देवघरामध्ये सारखं येत राहतं. पण फक्त आणणं महत्त्वाचं नाहीये, त्या गोष्टी व्यवस्थित ठेवणं आणि त्या व्यवस्थित असणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर म्हणून देवपूजेमध्ये ना, देवघरामध्ये तुम्हाला जितकं जमेल, जितकी सेवा तुमच्याने होईल तितकेच तुम्ही देव देवघरामध्ये आणा, जास्तीचे देव देवघरामध्ये ठेवू नका. तर अशी बघा जेव्हा संपूर्ण फुलांनी असं गच्च असं आपलं देवघर भरतं. आणि आज पौर्णिमा होती तर पौर्णिमेनिमित्त मी सर्व देवांना पांढरं शुभ्र असं वस्त्र परिधान केलेलं आहे आणि आपले सगळे देव आणि आपलं देवघर बघा किती सुंदर आणि सुसज्ज झालेलं आहे. तर रोजची संपूर्ण देवपूजा झाल्यानंतर आज पौर्णिमेनिमित्त ज्या खास पूजा होत्या तर त्या म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची माझ्याकडे जी मूर्ती आहे तर त्या मूर्तीला ठेवून समोर त्यांची पूजा करून त्यानंतर मी तुम्हाला माहिती आहे की भगवान विष्णूंना तुलसीपत्र खूप प्रिय आहे. आज सत्यनारायण सुद्धा बऱ्याच ठिकाणी केला जातो, तर म्हणून मी तुलसीपत्राचा अभिषेक महाविष्णूंना करत होती. आणि हे करता करता आपण ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राचा जाप करायचा. आणि तुम्हाला माहिती आहे की जिथे भगवान महाविष्णूंची सेवा केली जाते किंवा नामस्मरण केलं जातं तर तिथे माता लक्ष्मी स्थिर होतेच होते, कारण माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे ही गोष्ट. तर म्हणून माझ्याकडे अनायसे मूर्ती आहेच लक्ष्मी नारायणांची, तर त्यांचीच मी पूजा करते. त्यानंतर आज आणखीन एक महत्त्वाची सेवा करायची होती, ती म्हणजे की हे जे dhanlakshmi kunchan मी जे घेतलेलं आहे तर याची सुद्धा सेवा मी दर पौर्णिमेला करते. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगते जी मला माहिती पडली ती म्हणजे की कुंचन म्हणजे काय. ही जी सेवा आहे ना ही दाक्षिणात्य विभागाकडून आपल्याकडे आलेली आहे. तर त्यांच्याकडे आपल्याकडे बघा जे आपण धान्य मोजतो त्याच्यासाठी जे मापटं बनवलेलं असतं तर तेच हे मापटच आहे, त्यालाच ते कुंचन असं म्हणतात. त्यांच्याकडे कुंचम सुद्धा म्हणतात त्याला आणि आपण कुंचन म्हणतो याला. म्हणजे आपल्या घरात जी धान्याची भरभराट सतत होत राहो, आपल्या घरी धान्याची कधी कमी पडू नये, तर ह्यासाठी ही कुंचनची पूजा केली जाते. आज मी सर्व पूजा तुम्हाला अशा सविस्तर दाखवलेल्या नाही आहेत, कारण तुम्हाला माहिती आहे की ऑलरेडी आपल्या चॅनलवरती ह्याचा सविस्तर व्हिडिओ आहे की कुंचनची पूजा कशी करायची, याच्यामध्ये काय काय साहित्य लागतं, त्यानंतर याची उत्तर पूजा सुद्धा कशी करायची याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर त्यामुळे, अ, पूजा करता करता मी फक्त तुम्हाला त्याची एक झलक दाखवते पूजेची, आणि बाकी पूजेचा व्हिडिओ आहे चॅनलवर, तर तुम्ही तिथे जाऊन सुद्धा हे बघू शकता. हे कुंचन मी कुठून घेतलंय आणि कसं घेतलंय तर हे सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या कुंचनमध्ये माता महालक्ष्मीला जे प्रिय असतं ते म्हणजे लवंगा, त्यानंतर, अ, आपल्या ज्या कवड्या असतात त्या, गोमती चक्र याच्यामध्ये असतात. तर अशा बऱ्याच गोष्टी, रत्न असतात जे आई लक्ष्मीला प्रिय आहेत. त्यानंतर ज्या अक्षदा म्हणजे तांदूळ असतात, तर तांदळाच्या राशीने आपल्याला हा कुंचन भरायचा असतो. तर ही जी सेवा आहे ना, ही खरंच खूप खूप प्रभावी सेवा आहे. आणि मी कुठलीही सेवा फक्त त्या सेवेतून आपल्याला काहीतरी मिळावं यासाठी करण्यापेक्षा मला मी माता लक्ष्मीसाठी, आई लक्ष्मीसाठी, तिला प्रसन्न करण्यासाठी मी ही सेवा करते, ते मला जास्त महत्त्वाचं वाटतं. तर म्हणून कुठलाही संकल्प न करता मी ही सेवा करते. तर म्हणून मी फक्त पौर्णिमेलाच ही पूजा करते. तुम्ही दर शुक्रवारी सुद्धा ही पूजा करू शकता. तर अशा प्रकारे बघा, या कुंचनमध्ये आपल्याला एक एक ज्या आपल्या सगळ्या वस्तू असतात त्या घालायच्या असतात. आणि प-, पहिल्यांदा जेव्हा तुम्ही पूजा करता नाही तर तेव्हा थोडासा वेळ लागतो, पण नंतर हळूहळू काहीच वेळ लागत नाही, याला अगदी दहा मिनिटात आपली ही सेवा होऊन जाते. आणि दक्षिण भागामध्ये म्हणजे साऊथ इंडियामध्ये तुम्ही बघायला गेलात ना तर ही सेवा बऱ्याच जणांच्या म्हणजे हे कुंचन जे आहे हे त्यांच्या मंदिरातच तुम्हाला, अ, कायम दिसत असेल. तर आपल्याकडे आपण काय करतो, तर ही कुंचनची सेवा झाली ना की हे कुंचन आणि हे सगळे रत्न किंवा यामध्ये जेही आपण घालतो तर ते सर्व आपण तिजोरीमध्ये ठेवून द्यायचे. तर त्या पूजा, उत्तर पूजा झाल्यानंतर हे सगळं आपण तिजोरीमध्ये ठेवून द्यायचंय. तर बघा आता माझी कुंचनची पूजा सुद्धा होत आलेली आहे. तर त्या सेवेनंतर मग श्रीयंत्रावरती kunkumarchan करायचं होतं. तर माझ्याकडे हे मोठ्या आकाराचं shree yantra आहे आणि ह्याच्यावरती पण पौर्णिमेला मी kunkumarchan करते. तर kunkumarchan करताना आपल्याला जे श्री सुक्तम असतं, श्री सुक्तमचं पठण करायचं असतं, पण ते थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करायचं असतं. तर तुमच्याकडे kunkumarchan विधीचं पुस्तक नसेल तर तुम्ही फक्त श्री सुक्तमचं पठण करून जरी, अ, kunkumarchan केलं ना तरी चालतं. फक्त जेव्हा त्याची फलश्रुती येते ना तेव्हा आपण, अ, जे कुंकू आहे ते kunkumarchan करायचं नाही, आपण फक्त हात जोडायचे आणि त्याची फलश्रुतीचं वाचन करायचं आहे.
तर या सर्व सेवा झाल्यानंतर आणखीन एक महत्त्वाची सेवा मला वाटली की आज करावी. माझं मन मला आतून सांगत होतं की ही सेवा तू कर आणि म्हणून मी ती सेवा आज करते. ती म्हणजे आज आहे Budh pornima. आज भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. अ, आजच त्यांना, अ, म्हणजे ज्ञानप्राप्ती सुद्धा झाली होती. तर, अ, मला असं वाटलं, बरेच जण असं म्हणतील की आता की ताई तू बौद्ध आहेस का, मग तू का हे करतेस? तर मला माहीत नाही, मी कधीच धर्म, जाती, पंथ याचा मी विचार करे कधीच करत नाही. माणुसकी हाच माझ्यासाठी एक सर्वात मोठा धर्म आहे आणि कुठल्याही देवाची सेवा करताना मनात भाव असणं महत्त्वाचं असतं. तुम्ही कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे, कुठल्या पंथाचे आहात हे महत्त्वाचं नाहीये. घेताना आपण देवाकडून सगळ्या गोष्टी घेतो. आता ही भगवान गौतम बुद्धांची जी मूर्ती मी माझ्या बाहेर गार्डनमध्ये म्हणजे झाडांच्या इथे मी ठेवलेली असते, कारण त्यांना झाडं खूप प्रिय आहेत, ते नेहमी झाडाच्या सहवासातच असायचे, तर म्हणून मी त्यांची मूर्ती तिथे ठेवलेली आहे. पण त्यांच्याकडून, त्यांच्याकडे बघताना मी नेहमी त्यांच्या चेहऱ्यावर जसं एक स्मित हास्य असतं आणि जी एक शांतता असते, जी एक पवित्रता असते, प्रसन्नता असते, तर ती मी त्यांच्याकडून नेहमी ग्रहण करत असते. तर एक कृतज्ञता भाव त्यांच्याबद्दल, तर म्हणून मला असं वाटलं की आजच्या दिवशी मला त्यांची सेवा करणं खरंच म्हणजे मनापासून मला असं वाटलं की मी ही सेवा करावी आणि खूप छान वाटलं. आणखीन जे व माझ्या देवघराचं, घरातलं जे वातावरण आहे ना, ते आणखीन चार पटीने मी तुम्हाला सांगते की जी प्रसन्नता आहे ना ती खूप वाढली. तर Budh pornima हे जगभरात विशेषतः भारतात वैशाख पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी तथागत गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तिन्ही घटना झालेल्या आहेत. आपल्या मानवतावादी आणि विज्ञानवादी धम्म सिद्धांतांमुळेच तथागत बुद्धांना जगातील महापुरुष व गुरु मानलं जातं. चीन, Japan, Vietnam, Thailand, Bharat, Myanmar, Sri Lanka, Singapore, America, Cambodia, Malaysia, Nepal, Indonesia या देशांसह सुमारे एकशे ऐंशी देशातील लोक हा सण उत्साहात साजरा करतात. या दिवशी घरामध्ये दिवे प्रज्वलित केले जातात, घर फुलांनी सजवलं जातं, धर्मग्रंथांचं अखंड वाचन आणि पठण केलं जातं. तसंच बोधिवृक्षाची सुद्धा पूजा केली जाते. त्यांच्या फांद्यावर हात, हार, रंगीत पताका सजवल्या जातात. मुळांना दूध व सुगंधित पाणी दिलं जातं आणि वृक्षाच्या भोवती सुद्धा दिवे लावले जातात.
तर अशा प्रकारे आजच्या आपल्या सर्व पूजा झालेल्या आहेत आणि मी खूप डिटेलमध्ये सगळं शूट नाही केलं, कारण प्रत्येक पूजा करताना तो जो पूजेचा भाव असतो ना तो खूप वेगळा असतो आणि वेळही भरपूर जातो. आणि सगळ्या पूजा मी तुम्हाला डिटेलमध्ये आधीच्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये दाखवलेल्या आहेत की कशा प्रकारे केल्या आहेत, काय करायचं, काय मंत्र स्तोत्र, काय पठण करायचं. त्यामुळे थोडक्यातच मी शूट केल्या, फक्त पूजा झाल्यानंतर नंतर असं सगळं दाखवलं तुम्हाला. आणि आज सगळ्यात छान मला अशी वाटते ती म्हणजे भगवान गौतम बुद्धांची जी आज Budh pornima आहे, आज भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला होता आणि आजच त्यांना, अ, व पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान म्हणजे, अ, ज्ञान प्राप्तीसुद्धा झाली होती. तर, अ, म्हणून पूजा जी केली ना ती खूप समाधानकारक आणि खूप छान वाटते, खूप मस्त वाटते. म्हणजे त्यांच्यासमोर बसून असं मी, अ, तासोन ताससुद्धा असं मेडिटेशन करू शकते असं वाटतंय. खूप शांत आणि असं प्रसन्न आणि पवित्र असं सगळं वातावरण झालंय. आणि या सगळ्या पूजा करायला मला जवळपास, अ, सात, सहा ते सात तास लागले मला एवढ्या सगळ्या पूजा करायला. म्हणजे उंबरठ्याचं पूजन, तुळशी पूजन, त्यानंतर, अ, kunkumarchan, त्यानंतर, अ, जे आपलं, अ, dhanlakshmi kunchan, त्यानंतर भगवान गौतम बुद्धांची पूजा, त्यानंतर आज संपूर्ण देवघर स्वच्छ केलं. आणि मला ते देव देवघर स्वच्छ करण्याला आणि संपूर्ण परत मांडण्यामध्येच मला जवळपास दोन तास लागतात. आणि त्यानंतर बाकीच्या या सगळ्या एक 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 पूजा केल्या. तर त्यामुळे मी अगदी शॉर्ट शॉर्टमध्ये पूजा जशी होत होती तसं तसं फक्त एक एक शॉर्ट तुम्हाला त्याच्यात त्याचे दाखवले. तर, अ, माझं नेहमी तुम्हाला हेच सांगणं असतं की करत जा, ह्या गोष्टी केलेल्या कधीही वाया जात नाहीत. जरी आपण परत परत तेच तेच कधी कधी कसं होतं, काय काय जणांना ते कंटाळवाणं वाटतं की तेच तेच परत परत काय दाखवतात.
पण कसं असतं ना, चांगल्या गोष्टी परत परत दाखवल्या ना तर त्या आपल्या बुद्धीवरती ना त्या परत परत परिणाम करत असतात. आणि मी करते मग तू ते बघून तुम्हाला सुद्धा करण्याला त्या गोष्टींना उत्साह वाटतो. आणि कुठल्याही गोष्टीमध्ये जेव्हा सातत्य असतं ना तेव्हाच त्या गोष्टीचा प्रभाव दिसायला लागतो. आता dhanlakshmi kunchan जे घेतलेलं आहे, धनलक्ष्मी कुंचनची जी सेवा आहे ती मी दर पौर्णिमेला करते, मी दर शुक्रवारी नाही करत, कारण मी ती संकल्पयुक्त केलेली नाही आहे. महालक्ष्मी आईची एक सेवा म्हणून मी पौर्णिमेला ती पूजा करते. पण ज्यांना संकल्पयुक्त करायची असेल, काही मनात इच्छा असतील आणि त्या पूर्ण व्हाव्या यासाठी तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही दर शुक्रवारी ही सेवा करत जा. असं म्हणतात की चाळीस शुक्रवार केले पाहिजे, पण मला असं वाटत नाही. जोपर्यंत तुम्हाला वाटतं म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तर कराच, पण इच्छा पूर्ण झाल्यानंतर सुद्धा करा. फक्त इच्छा पूर्ण व्हावी यासाठी जर कुठलीही सेवा तुम्ही करत असाल ना तर त्याच्यामध्ये आपला एक स्वार्थ असतो. तर स्वार्थ ठेवून कुठलीही गोष्ट करू नका. म्हणजे अध्यात्माच्या बाबतीत तरी निस्वार्थ मनाने जेव्हा तुम्ही जे एखादी गोष्ट करता ना, दहा पटीने ती गोष्ट तुमच्याकडे येत असते परत. तर म्हणून अशी जेव्हा निस्वार्थ पूजा होते ना तेव्हाच त्या पूजेला असा वेगळाच रंगसुद्धा येतो. तुम्ही नेहमी म्हणता ना की ताई पूजा खूप छान होते, खूप छान होते, तर मनापासून ती गोष्ट करायची आणि निस्वार्थ मनाने करायची, तर ती सेवा जी असते ना आपली ती देवापर्यंत पोहोचते. आणि मी पूजा मी करते पण त्याचं जे तेज आहे जे तुम्हाला दिसतंय ना ते तिथूनच येतं. ती जी शक्ती आहे, ती जी चेतना आहे, ती जी पॉझिटिव्हिटी आहे ती तिथून त्या पूजेमध्ये आपल्या उतरत असते आणि त्यानंतर ती पूजा खूप सुंदर, पवित्र आणि प्रसन्न अशी वाटत असते. तर अशी आजची सगळी सेवा झालेली आहे. धनलक्ष्मी कुंचनबद्दल बऱ्याच ताई विचारतात, तर हे जे कुंचन आहे ते मी शीतल ताई म्हणजे स्वामीमय लाईफ शीतल या त्यांचं ज्यांचं चॅनल आहे शीतल ताईंचं, तर त्यांच्याकडून मी हे कुंचन घेतलेलं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर त्यांचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. बऱ्याच ताईंच्या मागे कमेंट होत्या की ताई ते फोन उचलत नाहीत, फोन रिसीव्ह करत नाहीत. तर ते फोन फोन रिसीव्ह करत नाहीत, पण तुम्ही त्यांना नंबर म्हणजे त्यांचा व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही मेसेज करून ठेवा, तुम्हाला नक्कीच त्याच्यावरती रिप्लाय येईल. आणि खरं सांगते की करा सेवा, मनापासून करा. एक नवीन नवीन सेवा आपल्याला करायला मिळतात ना, हे आपलं भाग्य आहे खरं म्हणायला गेलं तर. कुठलीही सेवा असू दे, म्हणजे आता ही दाक्षिणात्य पद्धतीची सेवा आहे, साऊथ इंडियामधून आलेली ही सेवा आहे, पण माता लक्ष्मीसाठी जर माता लक्ष्मी त्याने प्रसन्न होणार असेल, आपल्या घरात जर सुख, समृद्धी, शांती, समाधान, भरभराट या सगळ्या गोष्टी जर त्यांनी येणार असतील तर का नाही करायची सेवा. तर म्हणून मला असं वाटतं की नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि संध्याकाळी आज साडेसहा वाजता आपलं लाईव्ह असणार आहे आणि लाईव्हमध्ये आज छान आरती असणार आहे स्वामींची. जशी दर गुरुवारी आपण आरती घेतो, आज छान पौर्णिमेचा दिवस आहे. संध्याकाळी पौर्णिमा जरी संपली तरीही तो जो म्हणजे जो हा, ही जी तिथी असते ना, तर ती पूर्ण अखंड दिवसभर पकडली जाते. तर म्हणून आज खूप छान दिवस आहे. आज गुरुवार आहे, आज पौर्णिमा आहे, आज बुद्ध पौर्णिमा आहे. तर सगळे असे योग एकत्र जुळून आले, तर छान आपण पण सगळे एकत्र येऊया आणि मस्त अशी स्वामींची छान आरती घेऊया, नामस्मरण करूया आणि एक छान पॉझिटिव्हिटी जनरेट करूया. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.